नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला कांद्याच्या पातीची वडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे आणि एक छोट्या आकाराची जुडी घेतलेली आहे, म्हणजे सहा होते त्याला कांदे, सहा कांद्याची पात आहे. आता हे मी पहिली पात सगळी काढून घेते. पात बघा मी काढून घेतलेली आहे, अशा पद्धतीत मी कापून घेतलेली आहे. थोडीशी मोठी बारीक अशी कापलेली, एकदम बारीक जरी कापली तरी चालेल, थोडे थोडे मोठी जरी कापली तरी चालेल. एक चमचा जिरे धने बघा असे दरदरे कुटून घेतलेले आहेत. बारीक जरी असले तरी ह्याला साहित्यासाठी चालू शकते, पण मी असे मोठे मोठे कुटले होते, चव छान येते. दोन चमचे मी सफेद तीळ टाकणार आहे. थोडेसे कमी जास्त तीळ जरी टाकले तरी चालेल. ओवा घेतला आहे छोटा अर्धा चमचा, तो असा चोळून टाकायचा. नाहीतर जेव्हा तुम्ही हिरवी मिरची वगैरे टाकता ना तेव्हा जरी त्यात ओवा टाकून फिरवलं तरी चालेल. हिंग टाकायचं, हळद टाकायचं, छोटा अर्धा चमचा आहे. हिरवी मिरची, आलं, लसूण असं कुटून घेतलेलं आहे. दीड चमचा ह्या चमच्याच्या मापाने तुमच्या तिखटाप्रमाणे घ्यायचं. थोडंसं लसणाचं प्रमाण ह्याला थोडंसं जास्त घातलं का नाही की चव छान येते. तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं मग कमी जास्त केलं तरी पण चालेल. ह्याच्यामध्ये बघा त्याच चमच्याच्या मापानं एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या चमच्याच्या मापानं एक वाटी घेतलेलं आहे बेसन पीठ. हे आपल्या घरचं बेसन पीठ आहे. साहित्याप्रमाणे काय होतं, बेसन पीठ तुम्हाला थोडंसं जास्त कमी पण लागू शकतं. पाला ह्याची जी आपली पात आहे ना त्याचं पूर्णपणे पाणी नितळायचं, नंतर कट करायचे. थोडंसं जर पाणी राहिलं ना तरी पण पीठ मग कधी कधी जास्त लागतं. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी कोथिंबीर. त्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. आता ह्याला काय करायचं, पाण्याचा वापर करायचा नाही, कारण की पात काय केली होती स्वच्छ धुवून थोडी निताळली की मी कापून घेतली होती, तर थोडंसं ओलसरच असते. आणि आपल्याला बघा असं दाबून दाबून असं कालवून घ्यायचं, कारण की जी पात आहे ना आपल्याला त्याचा पूर्णपणे असा अर्क उतरेल आपल्याला ह्या वडीमध्ये. कांद्याच्या पातीची भजी, थालपीठ अशा खूप रेसिपी तर मी अपलोड केलेल्या आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं. एकदा जरूर आपण ह्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही वडी करून बघा, खूप चविष्ट लागते, काहीतरी वेगळं. पण हे असं चांगलं दाबून घ्यायचं, जसे आपले कसे असे कांद्याचे पातीची नळी असते ना ते अशी बघा सॉफ्ट झाली पाहिजे, म्हणजे त्याचा अर्क पूर्ण ह्या पिठामध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे. त्यासाठी त्यामध्ये पाण्याचा वापर करू नका. बघा थोडंसुद्धा मला आता ह्यामध्ये पीठ लागणार नाही आणि पाणी पण लागणार नाही. मी अजून ह्याला असं हातानं चांगलं मिक्स करून घेणार आहे. मस्त बघा असं मी कालवून घेतलेलं आहे. साहित्यामध्ये थोडंसुद्धा आपल्याला अजून काही एक्स्ट्रा लागलेलं नाहीये, तर अशाच पद्धतीत आपल्याला पाहिजे. कढई ठेवली बघा मी गरम करायला, त्याच्यामध्ये बघा एक जाळी ठेवलेली आहे रिंग अशी. आता त्याच्यामध्ये ठेवणारे आपली ही वड्याची चाळण, त्याला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तुम्ही पूर्णपणे मी अशा पहिल्या पण दाखवलेल्या आहेत वड्या, थापून जरी केलं तरी चालेल किंवा असं गोल जरी केलं तरी चालेल. तर आता मी काय करणार आहे, असं गोलच करून घेणार आहे.
हे बघ अशा पद्धतीमध्ये. आता मी दुसरं पण असं ठेवून घेते. ठेवून घेतलंय बघा. आता काय करणार आहे माहिती आहे का, परत झाकण ठेवणार आहे. गॅस आहे मीडियम, मीडियम गॅसवर याला मी पंधरा मिनटं शिजवून देणार आहे. एकदा चेक करायचं दहा मिनटात शिजले का. पंधरा मिनटं झाल्यानंतर बघा ह्या वड्या मी खाली काढून घेतलेल्या आहेत. अजून हलक्याशा गरमच आहेत, शिजल्या चांगल्या ह्या. आता ह्या आपण काढून घेऊया. थंड झाले बघा, पण जास्त थंड नाही, हलकंसं थंड झालेलं आहे. तर आपण आता कापून घेऊया. बारीक पातळ जरी कापल्या तरी चालतात, जरा मोठ्या मोठ्या कापल्या तरी पण चालतात. कापून घेतल्यात बघा, आवडीप्रमाणे घ्यायच्या छोट्या मोठ्या हो का. अशा पद्धतीत असं थोडं थोडंसं आता कशा मोठ्या कापलेलं होतं ना मी, तर असं घ्यायचं थोडंसं असं हे करून. तवा बघा लोखंडाचा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल ठेवलं होतं गरम करायचं, चांगलं गरम झालेलं आहे. तर हे अशा साईडनं पण थोडं थोडंसं निघतं ना, तसं बोटानं थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित बसतील. एकदम बारीक कापले की नाही तर मग ते साईडला येणारच नाहीत. मी थोड्याशा मोठ्या मोठ्याच केल्या होत्या, कापल्या होत्या. गॅस आहे मीडियम, एकदम पातळ जरी कापल्या तरी चालतील. मी थोड्याशा मोठ्या मोठ्या केल्या, कापलेल्या पण मोठ्याच आहेत थोड्याशा. आता मी हे बाकीच्या पण थोड्याशा टाकून घेते. हे बघा साईडच्या बाजूचं दोन्हीकडचं एवढंच फ्राय करून घेऊया. हलकासा बघा एक दोन मिनटं ठेवायच्या अशा, नंतर पलटी करायच्या. खालची बघा साईड आणि एकदम कुरकुरीत बरं का, कडक, बिलकुल सॉफ्ट वगैरे होत नाहीत की काय नाहीत, की तेल जास्त पित नाहीत. आपण तेलात टाकल्या ती थोड्याशा तेलावर जरी भाजून घेतल्या तरी पण चालू शकतात. पण घाई करायची नाही कधी पण अशी वडी तळायला वगैरे, थोडंसं आरामशीर तळायच्या. आणि आता हे असं चपटा घेतलाय का नाही तवा, तर मग त्याला काय करायचं, साईडला साईडला त्या लावून घ्यायच्या आणि दुसऱ्या त्यात सोडून घ्यायच्या. तर अशा पद्धतीत बघा पलटून घेऊया. लक्ष देऊन करा, भाजल. मला एकदा ना मसाला बनवताना खूप भाजलं होतं चेहऱ्याला, हाताला, तेव्हापासून भीती नाही. तर मी कधी असं हातानं वगैरे पहिल्यापासूनच, म्हणजे लय लहानपणापासून जेवण बनवते, तर हातानंच उलटं पलटं करत होते. पण जेव्हा ते भाजले ना तेव्हापासून ना मी जास्त हात लावतच नाही आता. आता हे पाठीमागची साईड पण आपण चांगली फ्राय करून घेऊया. मस्त बघा कलर आलेला आहे. जाड कापल्यात तरी सुद्धा छान असा कलर आलेला आहे. तर हे साईडला लावून जरी दुसऱ्या जरी सोडून घेतल्या ना अशा तरी पण चालू शकतात तिथल्या तिथं. एकदम कुरकुरीत बघा झालेले आहेत. आपल्याला वाटलं ना असं कुठं कुठं एखादं थोडंसं राहिलंय तर मग ते पलटी करून परत थोडंसं बारीक गॅस करून हे करायचं, फ्राय करायचं, कारण जास्त वाढव मीडियम गॅस ठेवायचा नाही मग काढायच्या टायमाला. आता ह्या जी झाल्यात ना ह्या काढून घेते मी.
असं हलकंसं नितळायचं, नाही तर साईडला साईडला तव्याला जर लावून ठेवलं ना तर सगळं तेल खाली येतं मग पूर्ण. वड्या बघा मी काढून घेतलेल्या आहेत, आता ह्या दुसऱ्या मी सोडून घेते. आता आपण ज्या दुसऱ्या सोडल्यात ना त्या फ्राय होत्या, तवर तुम्हाला मी ह्या दाखवते. बघा किती कडक, तेलकट नाहीत, काही नाहीत, बिलकुल एकदम आतून सुद्धा कुरकुरीत एकदम क्रिस्पी होतात आणि खूप चविष्ट बरं का. एकदा जरूर करून बघा. एखादा चमचा जास्त जरी तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल, चवीमध्ये काही फरक पडणार नाही. मी एक चमचा टाकले, तुम्ही दोन चमचा जर टाकले ना अजून कुरकुरीत होतात. आणि ह्या वड्या तुमच्या दोन दिवस अशाच्या अशा राहील, पण फ्रीजमध्ये ठेवायच्या. ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.